भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला फाडण्याचं काम हे महापाप त्यांनी केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांच्या निषेधाचं आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून लातूर शहरामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेला दहन करण्याचं आंदोलन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे ही त्यांची मानसिकता लोकांच्या समोर आलेली आहे. बाबासाहेबांविषयी असलेला आदर त्यांच्या पोटात जो होता तो ओटात आला आणि त्यांच्या कृतीमधून आपल्याला दिसून आला. केवळ राजकारणासाठी समाजाचा उपयोग करायचं ही त्यांची मानसिकता असलेली समाजाच्या समोर उघडी आली, उघडी झाली. खरं म्हणजे या गोष्टीचा सर्व भारतभर निषेध होतोय, त्याचाच भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे. मी या गोष्टीचा तीव्र निषेध भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करतो आणि हे आंदोलन आज लातूर शहरामध्ये अतिशय उग्र पद्धतीनं झालं असं जाहीर करतो.
या जित्याची खोड.